नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत बुद्धिमत्तेचा अति महत्त्वाचा भाग, तो म्हणजे कॅलेंडर. तर आज कॅलेंडरसाठी काय करायचं आहे, कॅलेंडरसाठी फक्त बारा अंकी एक कोड पाठ करायचा आहे. तो कोड असं नका समजू की तो कोड आहे म्हणून, असं समजा की माझा मोबाईल नंबर आहे बरं का. तर माझा मोबाईल नंबर हा दहा अंकाचा नसून बारा अंकाचा आहे असं म्हणून तो पाठ करा. तर तो आपला कोड किती आहे ते आपण पाहून घेऊ बरं का. तर आपला हा कोड बारा अंकी आहे, तर बारा अंकी म्हणजे बारा महिन्याचे ते एक एक कोड आहे बरं का. तर जानेवारीचा कोड झिरो, फेब्रुवारी तीन, असं करत आपण कोड लिहून घेऊ पहिल्यांदा. एकसष्ट चार बासष्ट पन्नास पस्तीस. मी हा कोड पाठ कसा केला, तो तर तोडत तोडत पाठ केला आहे. म्हणजे बारा अंक आहे तर झिरो तेहतीस एकसष्ट चार बासष्ट पन्नास पस्तीस हे दोन दोन अंक तोडून मी तो पाठ केला आहे. तर जानेवारीचा झिरो, फेब्रुवारीचा तीन, मार्चचा तीन, एप्रिलचा सहा, मेचा एक, जूनचा चार, जुलैचा सहा, ऑगस्टचा दोन, सप्टेंबरचा पाच, ऑक्टोबरचे झिरो, नोव्हेंबरचा तीन आणि डिसेंबरचे पाच. अशा पद्धतीने आपले हे बारा कोड आहेत. हे आपल्याला पाठच करणे आहे. आणि नंतर वार, वाराची सुरुवात कोणत्या वारा, कोणत्या वाराची सुरुवात कोणत्या दिवसापासून होते, तर सोमवारपासून. तर सोमवारला आपण एक देऊ, एक दोन तीन चार पाच सहा आणि याला सात. आणि तसेच रविवारला सात प्लस म्हणजे ऑब्लिक झिरो म्हणजे सात. उत्तर आपलं जे शेवटचं उत्तर बाकी जर जे उरलं ते सात जरी आलं तरी रविवार येणार आणि उत्तर झिरो जरी उरला बाकी तरी उत्तर आपलं रविवारच येणार. तर आता शताब्दी, शताब्दी म्हणजे काय, शताब्दी म्हणजे शंभर वर्षाचा काळ, शंभर वर्षाचा काळ म्हणजे शताब्दी. तर त्याच्यासाठी आपण सोळाशे पासून घेतली. सोळाशे का बरं घेतली, ते तुमच्याच फायद्यासाठी, कारण सोळाशे वरून तुम्हाला लक्षात कसं राहील. तर सोळाशे मध्ये किती सहा आहे ना, तर सोळाशेचा आपला कोड सहा, यामधून दोन दोन कमी करत जायचे, मायनस दोन दोन करत जायचे, म्हणजे सोळाशेचे सहा, सतराशेचे मायनस दोन किती, सहा मधून दोन गेले चार, अठराशेचे दोन, एकोणीसशेचा झिरो आणि दोन हजार सहा, सोळाशे सहा पासून सुरुवात केली ना पुन्हा दोन हजार किती सहा. अशा पद्धतीने हे आपले कोड आहे. हे आपले तुम्ही वाटल्यास तर स्क्रीनशॉट काढून घ्या. तर हे आपल्याला पाठ करणे आहे. पाठ म्हणजे हे एवढंच पाठ करणे आहे असं मला असं वाटतं की एवढं एवढंच पाठ करणे आहे. तर बाकी तर हे आपलं असं होऊनच जाते बरं का. तर आता एक आपण तारीख घेऊ. या हे जर आपले अंक पाठ केले आपण, हे जर कोड पाठ केले तर तुम्हाला कोणतीही तारीख, तुम्हाला कोणती कोणती सोळाशे पासून दोन हजार पर्यंत कोणतीही तारीख जरी विचारली, त्या तारखेचा वार जरी विचारला तर तुम्हाला काढता येईल. ते कसं, आता त्याच्यासाठी आपला एक फॉर्म्युला आहे. आता आपण एक असं करू, एक प्रॉब्लेमच घेऊ. तर असं करतो, मी माझी जन्मतारीख घेतो. माझी जन्मतारीख आहे पाच नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव. तर ह्या तारखेला आपला वार कोणता होता हे आपण काढू. तो आपला वार काढण्याचा आपला एक फॉर्म्युला आहे. म्हणजे काय, कोणता फॉर्म्युला, तारीख घ्यायची, तारीख प्लस महिन्याचा कोड महिन्याचा कोड प्लस वर्षाचे शेवटचे दोन अंक म्हणजे वर्षाचे शेवटचे दोन अंक प्लस लीप वर्ष, लीप वर्ष प्लस शताब्दी म्हणजे शताब्दीचा कोड भागेला एका हप्त्यात वार किती असतात? सात. तर भागेला सात करायचं म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार असे सात वार असतात म्हणून भागेला सात करायचा. आता ह्या या फॉर्म्युल्यामध्ये आपण एक टाकून पाहू आणि उत्तर काय येते ते आपण चेक करू बरं का. तर तारीख किती? तारीख पाच, पाच प्लस महिन्याचा कोड, महिना कोणता? नोव्हेंबर महिना आहे. नोव्हेंबर नोव्हेंबर महिन्याचा कोड किती? तर तीन. पाच प्लस तीन प्लस वर्षाचे शेवटचे अंक, दो, शेवटचे दोन अंक किती? त्र्याण्णव प्लस लीप वर्ष. लीप वर्ष कसं काढायचं? आता इथे त्र्याण्णव आहे ना, हे शेवटचे दोनच अंक घ्यायचे. त्र्याण्णव भागेला चार, चारने भागायचं तर चार, चारने जर भागले चार दोन्ही आठ, उरला एक, चार त्रिक बारा. म्हणजे या बाकीशी आपल्याला इथे काही मतलब नाही, आपल्याला हे वर किती भागाकार किती भाग गेला, किती भाग गेला ते तेच आपल्या कामाचं आहे. इथे किती आले? तेवीस. मग इथं प्लस तेवीस हे लीप वर्ष. आणि शताब्दीचा कोड, शताब्दी आपल्याला किती विचारला? एकोणीसशे त्र्याण्णव. एकोणीसशे त्र्याण्णव विचारलाय म्हणून आपला या शताब्दी एकोणीसशेच्या काळात आहे, दोन हजाराच्या याच्यातली नाही, तर एकोणीसशे, एकोणीसशेचा कोड किती? झिरो झिरो भागेला हप्त्याचे महिने, आपले हप्त्याचे वार किती? सात. तर हे सात. आता याची बेरीज करू आपण. याची बेरीज किती? पाच तीन आठ, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदाशे चार, आठ एक, नऊ दहा दोन बारा भागेला सात किती? सात एक सात, उरले पाच, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात साती सात सकम बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती साती एकोणपन्नास, उरले किती? पन्नास आणि चार चौपन्न, उरले पाच. ह्या आपल्या बाकी बाकीची ना आपल्याला महत्व. आता हे हे जे उरले, हे जे बाकी आहे, बाकी किती? पाच. पाच याच्या कोणत्या कोणत्या वार म्हणजे वाराच्या याच्यात पाहायचं. पाच हा अंक कोणत्या वाराला आहे? शुक्रवार. तर आपलं उत्तर शुक्रवार, शुक्रवार. आता हा हे आपलं झालं उत्तर. आणि हे जर आता तुम्हाला फास्ट फास्ट मध्ये म्हणजे जोरात आपण फास्ट मध्ये घेतलं तर तुम्हाला जर समजलं नसेल तर आपण एक पुन्हा एक एक एक्झाम्पल घेऊ. तर दुसरं आपण एक्झाम्पल घेऊ.
सहा मार्च दोन हजार बावीस म्हणजे आता आपण आता आपण याच्या आधीच घेतलं म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवचं घेतलं, आता येणाऱ्या समोरचं घेऊ म्हणजे सहा मार्च सहा मार्च दोन हजार बावीसचा वार काय येणार हे आपण आता पाहणार आहोत. तर याच फॉर्म्युल्यामध्ये टाकायचं. तारीख तारीख किती? सहा प्लस महिन्याचा कोड, महिना कोणता? मार्च. मार्चचा कोड किती? तीन. सहा प्लस तीन, वर्षाचे शेवटचे दोन अंक म्हणजे एक तर बावीस, बावीस लीप वर्ष, लीप वर्ष काय? बावीस भागेला चार, चार पंच वीस, उरले उरल्याचं काही घेणं देणं नाही बरं का आपल्याला. पाच तर पाच. आणि शताब्दीचा कोड, शताब्दी किती आहे? दोन हजार बावीस, दोन हजार बावीस, दोन हजार दोन हजाराचा कोड किती? सहा भागेला सात. आता याचं किती येतं? सहा तीन नऊ, दहा अकरा, अकरा आणि नऊ वीस, वीस शून्य हातचाले दोन, चुकलं एक मिनिट. किती? सहा तीन नऊ दहा अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळा चाळीस एकवीस, किती? सहा, सहा प्लस तीन, सहा तीन नऊ, नऊ आणि बावीस किती? एकतीस, एकतीस आणि पाच छत्तीस, छत्तीस आणि सहा किती? बेचाळीस, बेचाळीस भागीला सात. आता सात ने बेचाळीसला बघायचं, सात सकम सात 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 सकम सात बाजू पस्तीस, सात सकम बेचाळ, सात सकम बेचाळ, तर उत्तर किती? झिरो. ओके, आता झिरो, झिरो हा कोड कोणत्या कोणत्या वाराचा आहे? तर रविवाराचा. तर उत्तर आपलं रविवार येणार. बस, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, जर समजला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आठवणीने. धन्यवाद.